ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. प्रभाग क्रमांक 5 मधील उमेदवारांचा प्रचार शुभारंभ 23 नोव्हेंबर रोजी करण्यात आला. याप्रसंगी तनपुरे बोलत होते. राहुरी शहरामधील प्रभाग क्रमांक 5 मध्ये विकास आघाडीकडनं गजानन भागवत सातभाई आणि रेणुका सचिन काशीद हे निवडणूक लढवत आहेत. 23 नोव्हेंबर रोजी सकाळी शहरामधील आझाद चौकी येथील गणपती मंदिरामध्ये गणरायांचं पूजन करून प्रचार फेरीला सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना गजानन सातभाई म्हणालेत की माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि उषाताई तनपुरे हे नगराध्यक्ष असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये शहरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं झाली होती. मात्र 4 वर्षांपासून नगर परिषदेवरती प्रशासक असल्यानं विकास कामं प्रलंबित राहिली आहेत. विकास आघाडी सत्तेमध्ये आल्यानंतर प्रलंबित कामं मार्गी लावण्यात येतील. तसेच तात्या काशीद म्हणालेत की विकास आघाडीकडनं माझ्यासारख्या सर्वसामान्य व्यक्तीला उमेदवारी दिली आहे, यातच त्यांचा मोठेपणा दिसून येतो. मला जी संधी दिली त्या संधीचं सोनं करेल आणि माजी मंत्री प्राजक्त तनपुरे आणि रावसाहेब चाचा तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली 5 नंबर प्रभागामधील विकास कामांसाठी सर्वतोपरी प्रयत्न करेल. तर यावेळी विकास आघाडीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार भाऊसाहेब मोरे, रावसाहेब चाचा तनपुरे, माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी नगरसेवक ज्ञानेश्वर पोपळघट, राजेंद्र बोरकर, गोटीराम जाधव, गणेश कोहकडे तसेच निसार आतार, रवींद्र कोरडे, सुनील राऊत, अनिल सुराणा, सोमनाथ विधाटे, जीवन गुलदगड, दिलीप गुंजाळ आदींसह प्रभागामधील महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
प्रभाग क्रमांक 5 इथल्या प्रचार नारळाचा कार्यक्रम आहे. मानाचा गणपती राहुरी शहरातल्या आझाद मंडळातल्या गणपतीच्या चरणी नतमस्तक होऊन या प्रभागातले दोन्ही उमेदवार माजी नगरसेवक गजानन सातभाई आणि सौभाग्यवती रेणुकाताई काशीद यांच्या प्रचाराचं नारळ इथं फोडतोय. मला खात्री आहे की गजानन सातभाई यांनी मागच्या पंचवार्षिकमध्ये केलेलं काम लोकांच्या हाकेला कायम तत्परतेने त्यांनी दिलेली साथ दिलेली असेल, कधी सुखदुःखात कुणाच्या भाग घेतला असेल. त्याचबरोबर तात्या काशीद यांच्या सौभाग्यवती आहेत. तात्यांचा देखील स्वभाव अत्यंत लोकांमध्ये मिळून मिसळून काम करण्याचा स्वभाव आहे आणि आमचे दोनही उमेदवार हे पुढच्या पंचवार्षिकमध्ये या प्रभागातल्या जनतेच्या सेवेत कायम तत्पर असतील याची मला खात्री आहे. आणि म्हणून अत्यंत चांगल्या मताने दोन्ही उमेदवार इथले विजयी होतील आणि विजयी तर होणारच आहेत, परंतु पुढचे 5 वर्ष या प्रभागातल्या जनतेच्या सेवेसाठी कायम तत्पर असतील अशी मला खात्री आहे. आपलं चिन्ह छत्री आहे आणि नगराध्यक्षपदाचे उमेदवार देखील या शहरामध्ये कित्येक विद्यार्थ्यांचं जीवन आयुष्य घडवणारे असे भाऊसाहेब मोरे सर हे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत.
या प्रभाग 5मध्ये तीनही मतदारांच्या ह्याच्यावरती छत्री चिन्ह असणार आहे. छत्रीसमोरचं बटन दाबून यांना तिघांनाही आपली सेवा करण्याची संधी द्याल आणि तिघही आमचे उमेदवार म्हणजे नगराध्यक्षाचे आणि दोघंही इथं या प्रभागामध्ये कधीही तुमचा कुठलाही अडचण असेल नगरपालिकेच्या संदर्भातली, तत्पर तुमच्या सेवेत उपलब्ध असतील अशी मला खात्री आहे.
मनोज साळवेसह महेश दाने, सी 24 तास, राहुरी.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे. हो का? ते इथेच तर आहे.
अरे, मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर, बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून 43 इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय.
खरं?
आणि हे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय.
अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं, पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे 11 डिसेंबर 2025. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड road, Rahuri.
Saidham Hospital Test Tube Baby Centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर. वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि tasty baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.